भैया <ihaz violin Legislacy> <Rabbi> होंगे नरखेडतील सांगता सभा आटपून माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे काटोल येथे तीन खेडा भिष्णूर मार्गाने परत येत असताना काटोल जलालखेडा रोडवरील बेल काही व्यक्तींनी त्यांच्या गाडीवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली यात अनिल देशमुख हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचाराकरिता काटोल चारभुळात नेण्यात आले दरम्यान अनिल देशमुख यांच्यावरील हल्ला प्रकरणात चार अज्ञात व्यक्तींनी विरोधात गुन्हा दाखल असल्याची माहिती नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे नमस्कार मी नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोदार काटोल या शहरामधील श्री अनिल देशमुख यांच्या संबंधी जो हल्ला झालेला विषय आहे या प्रकरणात नागपूर ग्रामीण पोलीस प्रशासनाने अत्यंत गांभीर्यपणे घेतले असून खालीलप्रमाणे पावले उचलली आहेत चार अज्ञात इस्मानवर विरुद्ध अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे गुन्ह्याचा तपास डी पी काटोल यांच्याकडे आहेत घटनास्थळावर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र आणि नागपूर जिल्हाधिकारी यांनी भेट पण दिलेली आहे रिजनल फोरेन्सिक टीम नागपूर ही घटनास्थळावर तांत्रिक पुरावा गोळावा गोळा करण्यासाठी आलेली आहे जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार पोलीस कर्मचारी व अधिकारी तैनात असून तीनशे सी तैनात आहेत यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित आहेत जनतेला माझा विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये कोणत्याही व्यक्ती जर कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अत्यंत कायदेशीर काठो का, आणि कठोर कारवाई होईल याची दक्षता घ्या जय हिंद जय महाराष्ट्र लोकनायक न्यूज